तर विकृत ज्ञानेश विरोधात गुन्हा दाखल करा अशी मागणी वारकरी संप्रदायानं केलेली आहे. वारकरी संप्रदायानं तसं निवेदन पोलिसांना दिलंय. ज्ञानेश महाराव यांनी प्रभुराम आणि स्वामी समर्थांविरोधात वक्तव्य केलं होतं. त्यानंतर वारकरी संप्रदायानं सुद्धा ज्ञानेश विरोधात कारवाई करावी अशी मागणी केली, तसं पत्र पोलिसांना दिलंय. तर समस्त वारकरी संप्रदायानं जनआंदोलन उभारलंय आणि ज्ञानेश महाराव याच्या विरोधात पोलिसात तक्रार केलेली आहे. गुन्हा दाखल करा अशी मागणी वारकरी संप्रदायाकडून करण्यात आली आहे. ज्ञानेश महाराव यांनी प्रभुराम आणि स्वामी समर्थांविरोधात वक्तव्य केलं होतं. त्यानंतर ज्ञानेश महाराव याच्या विरोधात अनेक हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्या होत्या आणि आता वारकरी संप्रदायानं सुद्धा पोलिसांना निवेदन दिलेलं आहे. ज्ञानेश महाराव याच्यावर कारवाई करावी अशी तक्रार दाखल केली आहे.
मला एक विशेष वाटतं की त्या ज्ञानेश महारावच्या समोर अगदी जाणते आपले थोर काय नेते बसले होते आणि या नेत्यांनी सुद्धा मूकपणे या गोष्टीला संमती दिली. आम्ही त्याचाही निषेध करतो, नेत्यांचाही निषेध करतो आणि या बिगरेडी विचारसरणीच्या या अत्यंत घाणेरड्या विकृत माणसाचा निषेध करतो. आमच्या प्रभू रामचंद्राविषयी आणि स्वामी समर्थाविषयी अत्यंत खालच्या थरात बोललेला.